त्याचं आज अ, यश आलेलं आहे, गॅजेटला मान्यता दिलेली आहे, काय सांगाल?
खरं तर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये गेले आपण दोन अडीच वर्ष झाले या ठिकाणी मराठा समाज सातत्याने एका गोरगरीब कष्टकरी मराठा समाजाच्या मुलाच्या मागे उभे राहून खऱ्या अर्थाने गरजवंत मराठ्यांचा लढा कुठेतरी चालू झाला होता. आणि मनोज जरांगे पाटील यांच्या पाच दिवसाच्या आमरण उपोषणानंतर आज मुंबई येथे मराठा उपसमितीच्या अध्यक्षांच्या हस्ते आज त्यांचं उपोषण सोडण्यात आलेलं आहे. खरं तर मराठा उपसमितीने सातत्याने गेली दोन दिवस झालं मोठ्या प्रमाणात हालचाली करून आज हैदराबाद गॅजेटला तसेच जे आमचे आत्महत्याग्रस्त कुटुंबीय होते त्यांच्या कुटुंबियासाठी नोकरीची तरतूद तसेच आर्थिक मदतीचे या ठिकाणी आठ दिवसामध्ये या ठिकाणी अंमलबजावणी करण्याचा आज जी आर काढण्यात आलेला आहे. यासोबतच सातारा गॅजेटमध्ये सुद्धा पंधरा दिवसामध्ये अंमलबजावणी करण्याचा या ठिकाणी आश्वासन शिवेंद्र राजेंनी त्यांच्या वतीने घेतलेलं आहे. आपण एकंदरीत जर आज पाहता जरांगे पाटलांनी ज्या आठ मागण्या मुख सरकारकडे ठेवल्या होत्या त्यापैकी सहा मागण्या ज्या आहेत आज त्याचा जी आर निघालेला आहे. सातत्याने मराठा समाज हा गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून मराठा आरक्षणाचा जो लढा देत होता या लढ्यामध्ये सातत्याने हजारो तरुणांवरती आजपर्यंत गुन्हे दाखल झाले होते. साडेतीनशे पेक्षाही अधिक आत्महत्या या ठिकाणी या मराठा आरक्षणाच्या मध्ये बलिदान अनेक जणांनी दिलेलं आहे. एकंदरीत या सगळ्यांचा आत्महत्याग्रस्त कुटुंबीय असतील, आत्म आत्महत्या केलेले या ठिकाणी आमचे समाज बांधव असतील, या सगळ्यांचा मनोज जरांगे
आज जो मराठा समाजाला आरक्षणाचा मनोजदादा जरांगे पाटील यांचा नेतृत्वात जो मराठा समाजाचे आंदोलन झालं त्यामध्ये हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट आणि जे युवकावर जे गुन्हे दाखल झाले सर्वच पाठीमागं घेण्याचा जी आर सुद्धा निघाला. त्याच्यामुळं मनोजदादा जरांगे याचं व समाजाचं साऱ्यांचं आम्ही सर्वांचं आभार मानतो. धन्यवाद.
गेल्या चाळीस वर्षापासून जो मराठा समाजाचा मराठा आरक्षणाचा लढा होता, त्यामध्ये यशस्वी करण्यासाठी ज्या काही दहा ते वीस वर्षापासून समविचारी संघटना मराठा समाजाच्या आहेत त्या संघटना आतापर्यंत आक्रमक आंदोलन केले आहेत. त्या आंदोलनाच्या माध्यमातून सर्व समविचारी संघटनेच्या माध्यमातून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून सगळ्यांना लढलेला आहे. त्यामुळे मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या यशाला लढायला यश येण्याचं कारण सकल मराठा समाज आहे आणि त्या माध्यमातून अखंड मराठा समाजाचा समविचारी संघटना सोबत त्यामुळे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा मनापासून आभार करतो आणि मनोज जरांगे पाटील यांचा मी मनापासून आभार करतो आणि तमाम महाराष्ट्र जरांगे पाटीलच्या पाठीशी आहे असं नमूद करतो. जय शिवराय.
आता एक सामान्य.